बघा आता लसूण आणि लसूण काढणे झाले. तिखट दोन चम्मच तिखट घेतलेला आहे. तर आता तेल टाकते आहे कढईमध्ये. चार साडेचार पळ्या टाकल्या तेलाच्या. त्याला चांगलं तुपू द्यायचे आणि मग जिऱ्याची फोडणी. हे बघा असं काढणं झालेलं आहे. तापलेलं नाही आहे तर डाळ धुवून घ्यायचं तोपर्यंत. मठाची डाळ म्हणता यांना. डाळ धुतलेली आहे, आता झालेली आहे. आता मी जिऱ्याची फोडणी देते आहे. दोन चम्मच. बघा कोथिंबीर टाकलेली आहे. असं मस्त परतून घ्यायचे. बघा डाळ पण टाकायची त्याच्यामध्ये. खानदेशी भाजी म्हणता येईल, गिलक्यांची भाजी खानदेशी. चवीपुरता मीठ.
थोडं फुल करायचं गॅस. अगदी छान लागते पोळीसोबत भाकरसोबत खायची, अगदी मस्त लागते छान. पा छान वास येतोय, मस्त झणझणीत झालेली आहे. आता त्याच्यामध्ये पाणी घालायचं, एक ते दोन ग्लास पाणी घालायचं. हे बघा, पंधरा ते वीस मिनिटं शिजू द्यायचं. हे बघा, झाली आपली भाजी आता. ही भाजी आता आपली वाली छान. तर मी आता गॅस बंद करते आहे. बघा किती मस्त कलर आलेला आहे, छान झालेली आहे. तर मला लाईव्ह करा, मला लाईव्ह करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लय भारी. बाय.